म्हणजे Indian Institute of Translation and Interpretation असे एक भारतीय शासनाने एक आता संस्था सुरू केलेली आहे. ती संस्था आता प्रत्येक राज्यामध्ये कार्यरत होणार आहे, पण त्या संस्थेसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे, पण त्यासाठी कुशल भाषेतील शिक्षकांची आवश्यकता आहे. त्यामध्ये पाठ्यपुस्तके, पाठ्यसामग्री, अन्य भाषांमधला जे काही उत्तम वाङ्मय आहे ते वाङ्मय आपल्या भाषेमध्ये कसं आणता येईल किंवा आपल्या भाषेमधलं उत्कृष्ट वाङ्मय जे आहे ते अन्य भाषांमध्ये कसं नेता येईल यासाठी सुद्धा अनुवादकांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. जसं मी एक मराठीतील शंभूराजे असं संभाजी महाराजांचं एक आत्मचरित्र आहे, संभाजी महाराजांचं एक जीवनचरित्र आहे. ते चरित्र जेव्हा मी संस्कृतमध्ये अनुवादित केलं त्यावेळी मला अनेक राज्यातून फोन आले की संभाजी महाराज आम्हाला आज समजले. म्हणजे आपल्या मराठी भाषेतलं जे काही वाङ्मय आहे ते आपण अन्य भाषांमध्ये नेलं पाहिजे किंवा अन्य भाषांमधलं वाङ्मय, उत्तम वाङ्मय जसं गुरुदत्तांची कादंबऱ्या वगैरे आहेत ते सुद्धा संस्कृतमध्ये आलेले आहेत. म्हणजे असं अन्य भाषांमधलं साहित्य जर आपण अनुवादित केलं किंवा शासन निर्णय असतील, परिपत्रक असतील, सूचना असतील, न्यायालयीन व्यवस्थेतले निर्णय असतील, हे सगळे निर्णय अनुवादित करण्याची आवश्यकता आहे. एक मोठा प्रश्न, भाषा लुप्त केव्हा होते? तर त्या भाषेची जर बोली लिपी नसेल तर भाषा लुप्त होण्याचा मोठा धोका असतो. आणि त्याच्यामुळे ज्या भाषांना, ज्या बोलींना लिपीच नाहीये त्यांनी स्वतःची लिपी निर्मित करण्यासाठी एक त्या भाषेतील विद्वानांची समिती निर्माण करणे, एक सर्वमान्य अशा लिपीची निर्मिती करणे आणि जे काही त्या भाषेतलं ज्ञान विज्ञान आहे ते लिपिबद्ध करणे आणि शब्दबद्ध करणे ही काळाची आवश्यकता आहे. जसं भाषा संमेलन आपण म्हटलो तर भाषा संमेलनामध्ये केवळ काव्यवाचन किंवा कथाकथन यांचं समावेश न करता त्यामध्ये निर्धारित कार्याची समीक्षा, म्हणजे आपल्याला नेमकं काय कार्य करायचं आहे, कोणत्या दिशेने कार्य करायचं आहे आणि गेल्या वर्षी आपण जे काय कार्य केलेलं आहे त्याची समीक्षा असं त्या भाषा संमेलनामध्ये अपेक्षित आहे. असं प्रत्येक भाषेची संमेलनं ही जनपद स्तरावरती, प्रांत स्तरावरती आणि जर तो भाषिक समाज राष्ट्रभर पसरलेला असेल तर राष्ट्रीय स्तरावर देखील अशा भाषांची संमेलनं होणं हे आवश्यक आहे. नूतन शब्दावली निर्मित झाली पाहिजे. आता प्रौद्योगिकी असेल, विज्ञान क्षेत्र असेल, न्यायव्यवस्था असेल, या सर्व ठिकाणी आपल्या मायबोलीतून जर आपल्याला साहित्य निर्माण करायचं असेल किंवा अनुवाद करायचा असेल तर त्यासाठी अद्ययावत शब्दावली असली पाहिजे. त्याशिवाय ते अनुवाद कार्य शक्यच नाहीये. यासाठी कालानुरूप नूतन शब्द निर्मिती, त्याच्यानंतर बौद्धिक विषयांसाठी, पुस्तकांसाठी, कार्यालयीन कार्यवाहीसाठी आपल्या भाषांमध्ये शब्द असले पाहिजेत. ती रचना करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. एवढंच नव्हे तर आपल्या भाषेमध्ये केवळ अन्य साहित्य असून चालणार नाही, तर वैश्विक किंवा स्थानिक घडामोडींचं वार्तांकन स्वतःच्या भाषेमध्ये झालं पाहिजे. आपली भाषा आजच्या काळातील घटनांशी सुसंगत असली पाहिजे. तसेच प्रासंगिक मुद्द्यावरती आपल्या भाषेतून लेखन झालं पाहिजे, भाषण झालं पाहिजे. यासाठी जसं सरांनी सांगितलं, दैनिक असतील, पाक्षिक असतील, साप्ताहिक असतील, मासिक असतील, अशी निघाली पाहिजेत. आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे भाषिक जनविवरण संग्रह. म्हणजे ज्या भाषा अत्यंत संकटग्रस्त आहेत त्या भाषांमध्ये आपल्या भाषेतील लोकांची संख्या किती आहे, त्यामध्ये भाषेचे अभ्यासक किती आहेत, लोककलाकार किती आहेत, यांचं जिल्हाशः, प्रांतशः आणि क्षेत्रशः, राष्ट्रशः असं संकलन, डाटा कलेक्शन करणं आवश्यक आहे. अन्यथा जसं बो या भाषेचं झालं तसंच अन्य भाषांसुद्धा होऊ शकेल. ज्या भाषा लिपी, ज्यांच्याकडे लिपीच नाहीये अशा भाषांसाठी AI for Bharat म्हणजे IIT मद्रासचा एक उपक्रम आहे. त्यांनी अशा भाषांसाठी प्रत्येक शब्द, प्रत्येक वर्ण आणि प्रत्येक संख्या ही ध्वनिबद्ध केलेली आहे. म्हणजे आपण जर बोलत गेलो तर ते व्हॉइस टायपिंग होत जाईल. यासाठी त्यांनी भाषा ध्वनी संग्रह नावाचा एक चांगला उपक्रम सर्व प्रकारच्या भारतीय भाषांसाठी केलेला आहे. म्हणजे ज्या अनुसूचित आहेत त्यांच्यासाठी तर आहेच, पण ज्या भाषा अनुसूचीमध्ये नाही आहेत, अन्य भाषा आहेत, त्यांच्या संवर्धनासाठी IIT मद्रासने एक चांगला उपक्रम केलेला आहे. ज्या भाषा संस्था किंवा भाषा विद्यापीठं आहेत त्यांचा विस्तार करणं, ज्या भाषांची विद्यापीठ नाही आहे ती विद्यापीठ निर्माण करणं, दुर्लक्षित हस्तलिखित असतील त्यांचं एकत्रीकरण करणं, त्यांचं जतन करणं, ते डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध करणं, अशा पद्धतीनं कार्य सुरू आहे. आणखी एक अभिनव उपक्रम मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. भाषागृह आणि भाषाग्राम अशी एक नूतन संकल्पना आली आहे. संस्कृत ही कधीही लोकव्यवहाराची भाषा नव्हती असं जेव्हा वारंवार बोललं जाऊ लागलं त्यावेळी संस्कृत भारतीने अशी काही गावं दत्तक घेतली आणि त्या गावांमध्ये जाऊन ते 10-10 दिवसांचे, 20-20 तासांचे असे जे काही वर्ग आहेत ते वर्ग घेतले. आणि आता आपण पाहू शकतो.